नमस्कार मित्रांनो, आपल्याकडच्या अनेक राजकीय नेत्यांना लंडनचं आणि त्यातही तिकडच्या नाईट लाईफचं, तिकडच्या संस्कृतीचं, तिथल्या खुलेपणाचं बरंच कौतुक असतं. सुट्टी पडली किंवा निवडणूक झाली की हे लोक स्वतःच्या देशात जायच्याऐवजी राणीच्या देशात जातात. मग कधी स्कॉटलंडला जातात, कधी उत्तर इंग्लंडमध्ये जातात, कधी वेल्सला जातात. आज हा राणीचा देश हादरलेला आहे. आता अर्थात तो राजाचा देश झालेला आहे, कारण चार्ल्स आता तिथला राजा आहे. आणि तिथे साक्षात पंतप्रधानांवर, म्हणजे सर, आणि तेही सर आहेत, त्यांना सर ही पदवी देण्यात आलेली आहे, सर कीर स्टार्मर यांच्यावर बलात्काऱ्यांना, आणि नुसते बलात्कारी नाही, किशोरवयीन मुलींच्या बलात्काऱ्यांना पाठीशी घातल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. आणि तो दुसरा तिसरा कोणी नाही, इलॉन मस्कनी केलेला आहे, जो इलॉन मस्क डोनाल्ड तात्या ट्रम्प यांचा सल्लागार म्हणून अवघ्या 2 आठवड्यांनी कारकिर्दीला सुरुवात करणार आहे. साधारणतः एक सन 2000 ते 2010 किंवा 1997 ते 2010 या कालावधीत ब्रिटनमध्ये हजारो, कदाचित 1 लाखाच्या वर शाळकरी मुलींचे बलात्कार, त्यांचं लैंगिक शोषण करण्यात आलं. आणि हे सगळं होत असताना, आणि कोण करत होतं? पाकिस्तानी आणि उत्तर आफ्रिकेतनं आलेले तरुण गँग स्वरूपात या मुलींना ग्रूमिंग करत होते. ग्रूमिंग म्हणजे काय, तर त्यांना सांभाळ करत होते आणि मग त्यांच्यावर लैंगिक अत्याचार, लैंगिक शोषण त्यांचं करत होते. आणि हे सगळं होत असताना ब्रिटनचे पोलीस, तिकडचे मानवाधिकारवाले, तिकडचे सगळे जे वकील, सरकारी वकील डोळे मिटून बसले होते, किंबहुना या बलात्काऱ्यांना वाचवायला ते पुढे सरसावलेले होते. आणि त्याच्यामध्येच सर कीर स्टार्मर यांचं नाव, म्हणजे अर्थात त्यांनी काही याच्यामध्ये काही बलात्कार केला नाही किंवा असं काही मदत केली नाही, पण सरकारी वकील त्यांची जी हे आहेत ब्रिटनचे, त्याचे ते डायरेक्टर होते त्यावेळेला.
आणि अशा वेळेला अशा गोष्टींना प्राधान्य द्यायचं सोडून ते बलात्काऱ्यांना मानवाधिकार त्यांचे उचलून धरण्यात व्यस्त होते असे आरोप करण्यात आलेले आहेत. अर्थात यामुळे संपूर्ण ब्रिटन पेटून उठलेलं आहे. हा एक मोठा व्यापक भाग आहे. इलॉन मस्कनी तर थेट सांगितलंच आहे की ब्रिटनमध्ये सरकार बदलणं आवश्यक आहे. तर हा विषय काय आहे हे लक्षात घेणं आवश्यक आहे. सन 1997 ते 2010 ब्रिटनमध्ये डाव्या मजूर पक्षाची, लेबर पार्टीची सत्ता होती. त्याच्यामध्ये 97 ते 2007 का जास्त त्याच्याहून पुन्हा सर टोनी ब्लेअर हे पंतप्रधान होते. त्याच्यानंतर I think Gordon brown ब्रिटनचे पंतप्रधान होते. त्यावेळेला 9/11ची घटना घडली होती. ब्रिटन अमेरिकेच्या खांद्याला खांदा लावून अफगाणिस्तान आणि नंतर इराकमध्ये दहशतवाद्यांना मारण्यासाठी सैन्य पाठवून बसला होता. याच सुमारास ब्रिटनमध्ये कसं आहे की जसं महाराष्ट्रात झालं एक महामुंबई आणि महामुंबई बाहेरचा महाराष्ट्र, तसं ब्रिटनमध्ये लंडन, मेट्रोपॉलिटन लंडन आणि लंडन बाहेरचा ब्रिटन, इंग्लंड यातली जी शहरं आहेत ती अनेक शहरं गरीब आहेत, वर्किंग क्लास आहेत. एकेकाळी श्रमिकांची शहरं होती, पण तिकडे स्टील प्लांट बंद पडले, उद्योग बंद पडले आणि त्यामुळे तिथला जो श्रमिक श्वेतवर्णीय कामगार आहे तो बेकार झाला. याच्यातनं तिकडे मग कुटुंब व्यवस्था मोडकळी झाली, त्याच्यावर ताण पडला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाकिस्तान, अफगाणिस्तान, सिरिया, नंतर अल्जेरिया वगैरे या सगळ्या देशातनं आलेले, कायदेशीररित्या किंवा बेकायदेशीररित्या आलेले, म्हणजे बेकायदेशीररित्या म्हणजे असायलम सीकर, शरणार्थी म्हणून आलेले लोक या शहरांमध्ये राहायला, त्यांच्या वस्त्या तिकडे होऊ लागल्या आणि मग यांच्या गँग तयार झाल्या. 13-14 वर्षाच्या मुलींचं लैंगिक शोषण करण्याच्या उद्देशाने. पण त्यांनी कसं केलं, त्यांनी एक ग्रुप्स तयार केले. म्हणजे हे टोळकी ब्रिटनमधल्या शाळांच्या बाहेर उभे राहायचे. तिकडनं शाळा सुटली आणि पाश्चिमात्य देशांमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य असल्यामुळे अगदी शाळकरी मुलंही, म्हणजे पौगंडावस्थेत आलेली मुलंही स्वतःच्या सहमतीने शरीर संबंध ठेवू शकतात. मग त्याच्यामध्ये त्यांना असं करायला भाग पाडायचं असेल किंवा त्यांच्या मनाविरुद्ध म्हणजे त्यांच्यावर बलात्कार करायचा असेल तर आधी त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. अनेकदा असं हे व्हायचं, कारण कुटुंब व्यवस्था मोडकळी झाली असल्यामुळे की घरी आईवडिलांची भांडणं आहेत, आईवडील विभक्त झालेले आहेत, मुलांकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही आहे. मुलांना वाटतंय 12व्या वर्षी, 11व्या वर्षी की मी आता मोठा झालो, मी काही करू शकतो, आणि मुलींना खास करून.
आणि अशा मुली हुडकून त्यांच्याशी मैत्री करायची. मैत्री करायला काय, सिगरेट द्यायचा, गांजा द्यायचा, दारू प्यायला बोलवायचं. आणि त्यांना म्हणजे एकीकडे इस्लाममध्ये ह्या सगळ्या गोष्टी हराम आहेत, पण दुसऱ्या धर्माच्या लोकांना या सगळ्या गोष्टी करायला मग ते हराम होत नाही बहुधा. आणि त्याच्यामुळे मग अशा प्रकारे मैत्री करायची, पार्ट्यांना घेऊन जायचं. आणि 12-14 वर्षाच्या मुलांना हे आकर्षण असतं या गोष्टींचं. आणि कोणतरी आपल्याला सिगरेट देतोय, दारू देतोय, चला पार्टी करतोय. आणि मग त्यांना ते आपल्यासोबत, त्यांना एकदा विश्वासात घेतलं की मग पार्टीमध्ये दारू पाजायची, त्या दारूत काही ड्रग मिसळायचं आणि त्या दारूच्या नशेत या मुलींवर बलात्कार करायचे, त्यांचं शोषण करायचं, त्यांचे व्हिडिओ बनवायचे. आणि एकदा ती मुलगी सापळ्यात अडकली की हे प्रकार चालू ठेवायचे. आणि असे प्रकार ब्रिटनमध्ये जवळजवळ 10 वर्ष, त्याच्याहून जास्त काळ, 2010पर्यंत हे चालू होतं. आणि त्याच्यामुळे हजारो मुलांना, आता याच्यामध्ये रॉदरहॅमला 2014 साली पहिलं प्रकरण उजेडात आलं, त्याच्यात 1400 मुलांचं शोषण करण्यात आलं होतं. टेलफोर्डला 1000 मुलांचं शोषण करण्यात आलं होतं. आणि असे अनेक शहरं ब्रिटनमध्ये आहेत की जिथे एवढ्या मोठ्या संख्येने हे प्रकार झाले. इथे मुलींनी जेव्हा तक्रार करण्याचे प्रयत्न केले तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं की तुझंच कॅरेक्टर खराब आहे, तुला कोणी सांगितलेलं दारू प्यायला, तुला कोणी सांगितलेलं सिगरेट प्यायला, तूच त्याच्यासोबत गेली होतीस. तिच्या पालकांनी तक्रार करायचा प्रयत्न केल्यावर त्यांचा अपमान करण्यात आला, कारण पाकिस्तानमधनं आलेले लोक, बांगलादेशमधनं आलेले लोक, सिरियामधनं, अल्जेरियामधनं आलेले लोक हे गरीब बिचारे तिकडे तिथल्या परिस्थितीला त्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला म्हणून शरणार्थी म्हणून आपल्याकडे आलेले आहेत. ते अतिथी देवो भव आहेत, त्यांचे अशा प्रकारे गोष्टी ते करूच शकत नाहीत. उलट तुम्ही श्वेतवर्णीय आहात आणि तुम्ही त्यांच्यावर आरोप करताय म्हणजे तुम्हीच वंशवादी आहात. तुम्हाला अशा प्रकारे बोलायची गरज नाही, अधिकार नाही, तुम्ही खोटे आरोप करू शकत नाही. ते किती गरीब आहेत, बिचारे आहेत, त्यांच्यावर असं हे केलं जाऊ शकत नाही. पहिली गोष्ट त्यांनी ब्रिटनमध्ये काय केलं, आणि आपल्याकडे जसे पुरोगामी आहेत, लोकशक्ती वगैरे काहीतरी वर्तमानपत्राला म्हणतात आणि वाचकांच्या प्रतिक्रिया सेन्सॉर करून टाकतात, वाचकांना प्रतिक्रियाच देऊ देत नाहीत. आणि हे मी नाही म्हणत आहे, म्हणजे ज्यांना त्या तिथे गार्डियन बिर्डियनची चाटायची सवय असते तिथे जाऊन, त्याच त्याच देशामध्ये एक डगलस मरे आणि स्पेक्टॅटर नावाचं वर्तमानपत्र आहे, त्याच्यामध्ये डगलस मरेची मुलाखत, त्यांनी तेच सांगितलं की याच्या विरुद्ध विरोध कसा करणार. म्हणजे यातले ज्या कुटुंबाबाबत या गोष्टी झाल्या, पोलिसांकडे गेले न्याय मागायला, पोलीस न्याय देत नाहीत. वर्तमानपत्रांकडे गेले तर वर्तमानपत्र त्यांना शहाजोगपणाचा सल्ला देतात की अशा प्रकारे पाकिस्तानी किंवा मुसलमानांवर आरोप करणं हे इस्लामोफोबियाचा भाग असू शकतो किंवा रेसिझम असू शकतं, कारण आपण त्यांच्यावर राज्य केलं इतकी वर्ष आणि त्यामुळे अशा गोष्टी होऊच शकत नाहीत. आणि त्यामुळे हे सगळं प्रकरण दाबण्यात आलं. 2014 साली काहीतरी एका गुन्ह्यामध्ये शिक्षा झाली आणि मग या सगळ्या गोष्टींना वाचा फुटली आणि मग हे सगळं पुढे यायला लागलं. पण तरी देखील ब्रिटनमध्ये ढिम्म काही झालं नाही. आणि आता पुन्हा म्हणजे आता ह्या सगळ्याचं आत्ता संदर्भ काय आहे, तर आत्ता संदर्भ असा आहे की गेल्या काही वर्षात, 2-3 वर्षात ब्रिटन पुन्हा पेटून उठलेलं आहे. कारण ब्रेक्झिट झालं, ब्रेक्झिट नंतर ब्रिटन बराच वेळ गटांगळ्या खात होतं आणि आता तो फुगा फुटल्यासारखा आहे. आता लोक म्हणतात की अगदी पोलंडसारखा देश ब्रिटनला मागे टाकून पुढे चाललाय, अशी ब्रिटनची अवस्था होईल अशी भीती व्यक्त केली जाते. म्हणजे ब्रिटनमधनं लंडन काढला, जसं महाराष्ट्रात म्हणतात की मुंबई पुणे काढलं तर महाराष्ट्राचे अनेक जिल्हे, बीड असेल त्याची चर्चा होतेच आहे, उत्तर प्रदेश बिहारसारखं वातावरण निर्माण झालं होतं. तसं ब्रिटनमध्ये अनेक शहरं आहेत, अनेक कसबे आहेत की जिथे पूर्णतः आफ्रिकन लोक, पाकिस्तानी लोक यांच्या ताब्यात गेलेलं आहे, गुन्हेगारी वाढलेली आहे. आणि त्यामुळे या ब्रेक्झिटच्या गटांगळ्या चालू असताना ब्रिटनमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आंदोलनं झाली. हे गाझा युद्धाच्या वेळेला मुसलमानांनी मोठमोठे तिथे आंदोलनं केली, त्याला उत्तर द्यायला म्हणून हे जे श्वेतवर्णीय लोक आहेत ते रस्त्यावर उतरले. ते रस्त्यावर उतरल्यावर जसे म्हणलं की त्यांच्याकडे त्यांचा आवाजच दाबून टाकण्यात, फेसबुकवर लिहिलं, ट्विटरवर लिहिलं की ते दाबून टाकायचे, सेन्सॉर केल्या जायच्या पोस्टी, व्हिडिओ हटवले जायचे. आता इलॉन मस्कनी ट्विटर घेतल्यावर ते सगळं बदललं. आणि मग जेव्हा हे जे सगळे शरणार्थी ब्रिटनमध्ये घुसलेले त्यांच्या विरुद्ध आंदोलन सुरू झालं की यांना पहिले ब्रिटनमधनं बाहेर काढा. आणि जो आत्ता हिंसाचार झाला गेल्या काही महिन्यापूर्वी, म्हणजे कीर स्टॅमर पंतप्रधान झाल्यानंतर, की त्याच्या पुन्हा अशाच बातम्या आल्या की या सिरियन रेफ्युजी लोकांनी काहीतरी बलात्कार केला, 3 मुलींचा बलात्कार झाला शाळकरी अगदी 10 वर्षाच्या खालच्या, आणि त्यांची हत्या करण्यात आली. आणि हे करणारे पुन्हा ब्रिटनमध्ये आलेले एक स्थलांतरित लोक होते.
त्यांच्यापैकी केलं. आणि तेव्हा जी आंदोलनं झाली तेव्हा ब्रिटनमध्ये ज्या लोकांनी आंदोलनात भाग घेतला, ज्यांनी याच्याबद्दल पोस्ट टाकल्या, यांना सर्रास अटक करण्यात आली. त्यातल्या टिम रॉबिन्सन, अर्थात त्याचं खरं नाव वेगळं आहे, पण त्यांनी टिम रॉबिन्सन म्हणून स्वतःचं नाव त्यांनी सोशल मीडियावर हे केलेलं आहे. Sorry, Tommy Robinson, Tim Robinson नाही, टॉमी रॉबिन्सन म्हणून. त्याचं खरं नाव स्टीफन याक्सले लेनन असं आहे आणि त्याला अनेक वेळेला अटक करण्यात आली. आत्ता त्याला 18 महिने तुरुंगात टाकण्यात आलेले आहे. का तर म्हणे इंटरनेटवर खोटे दावे केले आणि इंटरनेटवर शरणार्थींविरुद्ध, मुस्लिम समाजाविरुद्ध वाटेल ते वाह्यात पोस्ट टाकल्या म्हणून त्यांना 18 महिन्यासाठी तुरुंगात टाकण्यात आलेलं आहे. आणि जे जे लोकांनी या आंदोलनात भाग घेतला, ज्यांनी या ट्विटर फेसबुकवर पोस्ट शेअर केला, त्यांना देखील अटक करण्यात आलं. म्हणजे ब्रह्मांडातल्या सर्वोत्तम सरकारसारखा कारभार आत्ता तिकडे ब्रिटनमध्ये चालू आहे. आणि याच्या विरुद्ध आता इलॉन मस्क ब्रिटनच्या बाजारात उतरलेला आहे. तुम्ही म्हणाल अमेरिकेच्या माणसाला ब्रिटनच्या याच्यात यायचं, कारण तेच इलॉन मस्क ला जगात तो सिंगम स्टाईल तिथे जगात सगळीकडे वाट लावतोय. म्हणजे आता माझी सटकली, कारण अशा प्रकारची गोष्ट इलॉन मस्कच्या मुलाबाबत झाली होती आणि त्यामुळे त्यांनी आता माझी सटकली म्हणून खास करून युरोपीय देशामध्ये अनेक ठिकाणी त्यांनी असा धुमाकूळ घालायला सुरुवात केलेली आणि त्यांनी थेट ब्रिटनच्या पंतप्रधानांना लक्ष्य केलेलं आहे की तुम्ही सरकारी वकील किंवा त्यांचे प्रमुख असताना, डायरेक्टर ऑफ पब्लिक प्रॉसिक्युटर्स, तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे कानाडोळा केला होता. म्हणजे याच्या प्रकारे यात तुमचा देखील अप्रत्यक्ष सहभाग आहे. आत्ताचे हे जे सगळं चालू आहे आणि याच्यातनं पुन्हा या सगळ्या गँग रेप्सचे, म्हणजे काय ग्रूमिंग गँग्स म्हणतात, त्याचा विषय ऐरणीवर पुन्हा एकदा आला असताना ब्रिटनच्या गृहमंत्री त्या म्हणतात की हा स्थानिक विषय आहे, स्थानिक पोलीस याचा तपास करतील, त्याच्याबद्दल काहीतरी करतील, लंडन याच्यामध्ये मध्ये पडणार नाही, हा केंद्राच्या अखत्यारीतला विषय नाही, हा स्थानिक पातळीवर. आणि त्यामुळे लोकांचा संताप झाला की हजारो लोकांच्या बाबतीत असं झालंय, तेव्हा तुम्ही दाबून टाकलं, आता या सगळ्या गोष्टी बाहेर यायला लागलेत. आता त्याची चौकशी करायची तर आपल्याकडे CBI चौकशी वगैरे केली असती, NIA चौकशी केली असती, CID चौकशी केली असती. त्यांचं म्हणणं हे स्थानिक पोलीस स्टेशनातच, स्थानिक पातळीवरच या सगळ्या गोष्टी चौकशी केली जाते. आणि तसं म्हणणंही स्वाभाविक आहे, कारण सत्ताधारी पक्षामध्ये तब्बल 11 खासदार आहेत की जे पाकिस्तानी मुळाचे, पाकिस्तानी वंशाचे खासदार आहेत, 11 ब्रिटनमध्ये. आणि पाकिस्तान किंवा बांगलादेश किंवा अशा भागातनं आलेले अनेक लोक ब्रिटनमधली जी छोटी छोटी शहरं आहेत त्यांचे जर तुम्ही महापौर बघितलेत, तिकडचे नगरसेवक वगैरे त्या ह्याच्यामध्ये बघितली तर ही संख्या प्रचंड आहे. आणि यातले बरेच जण लेबर पक्षाशी संबंधित आहेत, त्यामुळे आपलेच दात आपलेच ओठ, म्हणजे आकाचा आकाचा आका. <laughs> आणि बघा राजकारण किती साधर्म्य, सगळीकडे राजकारण अनेकदा असंच सगळं एकमेकांशी निगडीत असतं. पण इथे मात्र म्हणजे एरवी हे प्रकरण फारसं तापलं नसतं, पण आता इलॉन मस्क याच्यात उतरल्यामुळे ब्रिटन सरकारची पंचायत झालेली आहे. आत्तापर्यंत कीर स्टॅमर दात ओठ चावत कळ काढतायत, कारण 2 आठवड्यांनी डोनाल्ड ट्रम्प अध्यक्ष होणार आहेत आणि ते अध्यक्ष होण्याच्या आधीच आपण फटाक्यांची आतषबाजी करायला नको, कारण ब्रिटन आणि अमेरिका म्हणजे अगदी लव्ह रिलेशन, म्हणजे एक माके दो बेटे अशा प्रकारचं त्यांचे संबंध आहेत. आणि अमेरिकेत नवीन अध्यक्ष येत असताना सुरुवातीलाच अपशकून कशाला करायचा म्हणून. दुसरं म्हणजे इलॉन मस्क ट्विटरचा मालक आहे आणि आज सगळ्यांना ट्विटर ही गरज आहे सगळ्यांना प्रसिद्धीसाठी, आणि त्यामुळे ते कळ काढून बसलेले आहेत. पण आता त्यांची देखील सहनशक्ती संपत चालू आहे आणि बहुधा पडद्यामागून त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना साकडं घातलंय की या इलॉन मस्कला आवरा बाबा, आमचं आता जगणं मुश्किल करतोय हा. पण या निमित्ताने जे राजकारण ब्रिटनमध्ये होतंय, जर्मनीत होतंय, युरोपातल्या अनेक देशामध्ये आहे, हे डोळे उघडणारं राजकारण आहे. याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे, कारण युरोप पेटला असताना, गटांगळ्या खात असताना, अमेरिकेत अशा सगळ्या गोष्टी चालू असताना तुम्ही आर्थिक विकासाचं स्वप्न बघू शकता, स्वतःहून ते पूर्ण करू शकता, पण जग तुमच्या मदतीला येईल, तुमच्याकडे गुंतवणूक म्हणजे काही कंपन्या येतीलही, पण हे जे सगळं होतंय त्याचे पडसाद सगळ्या जगभर उमटणार आहेत, उमटत आहेत. आणि त्यामुळे असा वणवा भारतात यायच्या आधीच त्याची दखल घेऊन त्याच्याबाबत उपाययोजना करणं हे आपल्या राष्ट्रीय हिताचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करावी विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.